जेव्हा ते रस्त्याला होऊ सांगा तिकडे पुतळा पाहिजे ना, इकडे होऊ सांगा पाहिजे, तर सगळ्या ठिकाणी आपण करू. आपण एकत्र हो तर आपल्याला कुठे बिरसा मुंडा करू, कुठे आपण नाग्या कातकरी करू, कुठे राघोजी भांगरे करू. भगवान बिरसा मुंडा की, भारत माता की, भारत माता की. आदिवासी तारपा प्रतिष्ठान तारपा उद्घाटन प्रसंगी यामध्ये मी पाटील साहेबांचं भाषण ऐकलं, पराड साहेबांचं भाषण ऐकलं, अनेकांचे ऐकलं. हे आपल्याला करायचं आहे, पण ते केव्हा होईल, कधी होईल ते? आज या ठिकाणी आज आपली हे आहे संस्कृती आहे किंवा आपलं प्रतीक आहे. विक्रमगड तालुका जवळजवळ 97% आदिवासी लोकांचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये किती 97 माणसं तरी आहेत का? फक्त आपण भाषणं करणार आणि एक जाणार आणि आपल्या आपल्या जाऊन आणि विसरून जाणार. मुळात आपला समाज संघटित नाही. संघटित झाल्याशिवाय बाकी काहीच होणार नाही. कितीही आपण वर्षानुवर्ष बोललो तरी होणार नाही. त्यामुळे आपण सर्व पक्षीय, सर्व जाती म्हणजे आदिवासीमधल्या ज्या उपजाती त्या सर्व फक्त एकच ध्यास, आदिवासींचा जर आपल्याला या ठिकाणी विकास करायचा असेल किंवा आदिवासी संस्कृती जपायची असेल किंवा आदिवासींना पुढे न्यायचं असेल तर संघटित होणं, एक विचारावर संघटित होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. अनेक लोक आहेत, मी आहे, मी सांगेन माझे विचार वेगळे आहेत, मी अभ्यासलेलं, पराड साहेब सांगतील ते, गुहे साहेब सांगतील, कनोजा साहेब वेगळे सांगतील, पण मला जे आठवतं ना किंवा मी जो चिंतन केलं त्याच्यामध्ये आपल्या देशाचा इतिहास कोणी लिहिला हो? आपल्या देशाचा इतिहास कोणी लिहिला? आपण लिहिला नाही लिहिला ना. लिहिणारे कोण होते? आणि त्यांनी सांगितलं त्या इतिहासावर आपण इथं भांडतो एकमेकात, तर त्याचं चिंतन आपल्याला करणं गरजेचं आहे. हो, माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी मोघल असतील किंवा इंग्रज असतील, आदिवासी राजे कधीच हारले नाहीत. आदिवासी लढले, त्यांचे प्राण गेले. आदिवासींजवळ शक्ती नव्हती, पण इतके शूरवीर होते, ते कधीच ते हरू इंग्रज सुद्धा आदिवासींना हरवू शकले नाहीत. आणि म्हणून तेव्हापासून आदिवासींना त्या ठिकाणी फोडा छोडा नीतीमध्ये फूट पाडण्यामध्ये हे झालं आणि तेव्हापासून आज तक आहेत आपण संघटित झालेलो नाहीये. आणि हे सगळे आपल्याला विचार पाटील साहेबांनी आपल्याला सांगितलं, इथलं पाणी मिळायला पाहिजे. आणि तर आपण मुंबईला हाक दिली तर किती 50 लोक जाऊन होणार आहे का?
होणार नाही. त्यासाठी सर्व पक्षीय लोक, सर्व समाज विसरून एकच ध्यास, इथल्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. त्यासाठी जे जे करावं लागेल ते करायची आपली ताकद असली तरच त्या ठिकाणी आपल्याला मिळेल, नाहीतर मिळणार नाही. आणि म्हणून आपापसात न करता त्याच्या दृष्टीने ह्याविषयी काम करणारी जी संघटना असेल किंवा जी आपली टीम असेल ती टीमने कुठल्याही प्रकारचं राजकारण विरहित पाहिजे. त्याचप्रमाणे म्हणजे आपले आदिवासीमधले जे समजा वारली आहेत, कोकणा आहेत, महादेव कोळी आहेत किंवा मल्हार कोळी आहेत, कातकरी आहेत, असं न सांग करता त्या याच्यातली चांगली माणसं करून फक्त ध्यास एकच पाहिजे, या माझ्या तालुक्याचा, या माझ्या पालघर जिल्ह्याचा मला विकास करायचा आहे. मित्रांनो, आम्ही विधानसभेमध्ये संघटित आहोत, सर्व पक्षीय लोक संघटित आहोत, आम्ही भांडतो. परवाच आपले राजेश मीना आदिवासी आहेत, जे प्रधान सचिव आहेत, त्यांच्याकडे आमची त्या ठिकाणी 14 मुद्दे घेऊन आम्ही सगळे गेलो. त्यांना सांगितलं आपलं आरक्षण आधी किती नंबरला होतं, आपला बिंदू किती नंबरला होता, 2 नंबरचा बिंदू 8 नंबरला गेलाय. म्हणजे ज्या छोट्या छोट्या ज्या आहेत ना, 7 जागा असतील तर आपल्याला जागा नाही तिथे. पूर्वी आपलं 2 नंबरला होतो, 1 नंबरला SC होता, 2 नंबरला ST होता. आम्ही भांडलो, आम्ही सांगितलं, आम्ही मुख्यमंत्र्याशी भांडलो, एकत्र गेलो, आम्ही आदिवासी विकास मंत्र्यांना सांगितलं, आम्ही मीना साहेबांना सांगितलं तुमचे 4-5 महिने राहिलेत, पण जाता जाता काही गोष्टी ह्या समाजासाठी तुम्ही करून जा. कारण पहिल्यांदा या महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव, मुख्य सचिव हे आदिवासी आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही सर्व पक्ष एकत्र गेलो. दुसरा विषय, आपल्याला आयोग होता का? आदिवासींना जर भांडायचं झालं, आता मुंबईच्या ठाण्याच्या जमिनी गेल्या, आपल्याला आयोग होता? आयोगासाठी आम्ही भांडलो. आता स्वतंत्र काही दिवसापूर्वी घोषणा झाली, आदिवासीसाठी स्वतंत्र आयोग झाला. आता आपण जसा महिला आयोग होता आणि आपल्याला फक्त SC आणि ST एकत्र एकत्र, आणि अजूनही पाटील साहेब सहकारी क्षेत्रामध्ये स्वतंत्र आरक्षणच नाही आदिवासींना, ते SC बरोबर आहेत, तेही आम्ही मुद्दा मांडला त्या 14 मुद्द्यामध्ये. असे अनेक विषय आहेत की आपल्याला खूप काम करावं लागेल, पण त्याच्यासाठी बाबा हे वेगळे ते वेगळे ते वेगळे करून हे होणार नाही. आपल्याला सगळ्यांना एक व्हावं लागणार आहे. आणि मी संघर्षातला एक कार्यकर्ता आहे. आम्ही जव्हारला त्या ठिकाणी 9 ऑगस्टचा कार्यक्रम करतो.
त्या ठिकाणी सुरुवात झाली, पण तिथे असं लक्षात आलं की कुठेतरी हे होतंय, म्हणून आम्ही पुढाकार घेऊन त्यावेळेस रतन बुधर साहेब होते, मी होतो, हेमंत गोविंद होतो, किंवा असे सर्व पक्षीय लोक आम्ही एकत्र झालो आणि सांगितलं याच्यात कुठल्या प्रकारे राजकारण नाही आलं पाहिजे. जेव्हा आदिवासी मुलींवरती त्या ठिकाणी अत्याचार झाला, मुस्लिम लोक त्या ठिकाणी आपल्या आदिवासींची अब्रू लुटत होते, त्या ठिकाणी आम्ही मोर्चा काढला. 1.5 दिवसामध्ये 25,000 आदिवासी माणसं आम्ही त्या ठिकाणी नेली आणि आम्ही त्या ठिकाणी जोरदार त्या ठिकाणी हे केलं. आणि तेव्हापासून त्या जव्हारच्या कॉलेजला RD विषय होता. आम्ही म्हटलं इथे आदिवासी माणसं इंग्लिश का शिकू शकत नाही, इथे विज्ञान नव्हतं, विज्ञान विषय नव्हता, कारण एकमेव कॉलेजला त्यावेळेस वांद्याचं पण कॉलेज नव्हतं, एकमेव विषय होता. हे सगळे RD विषय काढून त्या ठिकाणी इंग्लिश आणि विज्ञान आणल्यामुळे अनेक मुलं ही BSc B.Ed झाली, BSc झाली, स्पेशल इंग्लिश झाले. असे विषय घेऊन आपल्याला संघटितपणे व्हायचं. आज जव्हारचा उत्सव प्रचंड 10-15 हजार लोक असतात या जिल्ह्यामध्ये, सगळ्यात जास्त पब्लिक ही जव्हारला असते. का आम्ही एकत्र राहिलो किंवा याच्यामध्ये राजकारण विरहित राहिलो. स्टेजवरून राजकारण एक शब्द सुद्धा काढायचा नाही, बाकी फक्त त्यावेळेस विषय हा तुमचा एकीचा विषय आला पाहिजे, 9 ऑगस्टचाच आला पाहिजे. तसं आपल्याला 15 नोव्हेंबरला बिरसा मुंडा गौरव दिन दिलेला आहे केंद्र शासनाने, तिथे आपण फक्त 9 ऑगस्टच करतो, तो सुद्धा उत्सव जोरात साजरा झाला पाहिजे त्या ठिकाणी. आपण फक्त वर्षातून एकदा येतात आणि सगळे मौज मजा करून किंवा हे करून आपण निघून जातो. आज या देशाच्या राष्ट्रपती कधी नव्हे ते आदिवासी समाजाचे आहेत. आज म्हणजे या देशाचा प्रमुख कोण असेल तर आदिवासी समाजाचा आहे. आणि म्हणून मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतील तर आपल्याला संघटित व्हावं लागेल. मी जाता जाता ह्या ठिकाणी ज्या मंडळीने हा जो tarpa chauk उभा केला, हा पुतळा उभा केला, त्याच्यासाठी अनेक त्यांनी संघर्ष केला, त्यांनी मेहनत घेतली. कुठलंही काम करताना संघर्ष करावाच लागतो मित्रांनो, त्यामुळे मनाला लावून घेऊ नका. उलट त्याच्यातून कार्यकर्ता घडतो, त्याच्यातून माणूस मोठा होतो. त्यामुळे असे आमच्या मित्रांनी मोहनदानी सांगला काय जव्हारच्या रस्त्याला होऊ सांगा तिकडे पुतळा पाहिजे ना, इकडे होऊ सांगा पाहिजे.
तर सगळ्या ठिकाणी आपण करू, आपण एकत्र हो तर आपल्याला कुठे बिरसा मुंडा करू, कुठे आपण नाग्या कातकरी करू, कुठे राघोजी भांगरे करू, पण ही सगळ्या एकत्र करून आपण करू. म्हणून ह्या ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांना मी हृदयापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मला हा विषय माहिती नव्हता, मी म्हणून धूम साहेबांना सांगितलं, अरे हा विषय मला माहितीच नाही, मी काय लांब नव्हतो, मी दादड्याला मुख्याध्यापक होतो, 22 वर्ष 25 वर्ष इथे होतो, बरोबर ना, पण हा माझ्यापर्यंत विषय आला नव्हता. म्हणून मी या ठिकाणी सांगतो, आज पुतळा तुम्ही उभा केलाय, पण पुतळ्याला बंद करण्याचं काम हे मी स्वीकारतो. आणि या ठिकाणी तो सावलीमध्ये कसा राहील, व्यवस्थित सुशोभीकरण कसं करता येईल यासाठी मी जरूर तुम्हाला मदत करेन, सहकार्य करेन. एवढंच या प्रसंगी सांगून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय जोहार.